नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका जबरदस्त आणि नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी चार महत्त्वाच्या आणि नवीन आणि जबरदस्त योजना घेऊन आलो मित्रांनो. हो, तर चला त्या योजना बघूया कोणत्या आहेत. आणि हो, सोबतच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाच महत्त्वाच्या गोष्टी, तुमच्या कामाच्या पाच महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यासुद्धा बघायला विसरू नका. तर चला डायरेक्ट व्हिडिओ सुरू करूया. तर इथं बघू शकता मित्रांनो, कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक, पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारे घटक राबवण्यास मान्यता देण्याबाबत काल 7 नोव्हेंबर 2025 कालच GR मित्रांनो. तुम्ही बघू शकता, कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, पीक विविधीकरण करणे, मूल्य साखळी बळकट करणे, तसेच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करणे या उद्देशाने सन 2025-26 पासून कृषी समृद्धी योजना राबवण्यासंदर्भ 1 येथील शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून आणि त्यांचा उत्पादन खर्च कमी करून त्यांना शेतीसाठी म्हणजे शाश्वत शेतीसाठी त्यांना अधिकपणे प्रोत्साहन देणं यासाठी मित्रांनो शासनातर्फे कृषी समृद्धी योजना राबवण्यात येते. मित्रांनो 2025-26 पासून म्हणजे यंदापासून कृषी समृद्धी योजना राबवण्यात येते. तर या योजनेअंतर्गत काय आहे बघा, कृषी यांत्रिकीकरण या योजनेअंतर्गत विविध शेती उपयोगी यंत्र पुरवणे, भाडेतत्वावर कृषी अवजारे उपलब्ध करून देणे, एकात्मिक कीड नियंत्रण व अन्न घटक व्यवस्थापन, प्लास्टिक स्तरीकरण, शेततळे, मृद परीक्षण, प्रयोगशाळा उभारणे, शेतीसाठी ड्रोन पुरवणे, जैविक निविष्ठा निर्मिती केंद्र उभारणे व या इतर अनुषंगिक बाबींचा समावेश विभागामार्फत सद्यस्थितीत राबवण्यात येत असलेल्या योजनांमध्ये आहे. <clears throat> तर आपली जी mahadbt तुम्हाला माहिती मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण योजना, बरोबर. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला ज्या योजना पुरवल्या जातात त्यामध्ये अजून शासनाने काही योजनांचा समावेश करून तुम्हाला प्रधानमंत्री कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शाश्वत शेतीकडे वळवण्यासाठी हा शासनाचा एक उद्देश आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं आता शासन निर्णयामध्ये जास्त काही सांगत नाही, डायरेक्ट इथं बघू शकता आपण शॉर्टकटमध्ये GR बघणार आहोत मित्रांनो. शॉर्टकटमध्ये तुम्हाला सर्व माहिती देणार. तुम्ही बघू शकता पहिला पॉईंट, पहिली योजना कोणती तुमची, ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा BBF यंत्र पुरवठा करणे. म्हणजे जे आपण ट्रॅक्टर चलित जे आपले रुंद सरी वरंबे लावतो आपण, बरोबर, शेतीमध्ये तुम्हाला माहिती असेल, जे शेतकरी आहेत त्यांना माहिती असेल की वरंबा आपण शेतीमध्ये आपल्याला पेरणी करतेवेळी वरंबा लावावा लागतो, बरोबर. तर यासाठी यंत्र पुरवठा करणे. तर तुम्ही बघू शकता इथं बाबी काय काय आहेत. रुंद सरी वरंबा ही एक वातावरण अनुकूल शेती पद्धती आहे. या पद्धतीचा वापर सद्यस्थितीत राज्यभरात केला जात असून सदर पद्धत सोयाबीन, हरभरा, मका, भुईमूग या पिकासाठी उपयुक्त आहे. यास्तव म्हणजे यानंतर या पद्धतीचा वापर राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडून होण्याच्या दृष्टीने राज्यभरात 25,000 ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा यंत्र पुरवठा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघू शकताय तुम्ही इथं मित्रांनो, किती 25,000 ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा यंत्र हे तुम्हाला या ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा BBF या योजनेअंतर्गत तुम्हाला शासनातर्फे दिले जाणार आहेत मित्रांनो. कोणत्या योजनेमध्ये? मेन योजना कोणती तुमची? कृषी समृद्धी, बरोबर. आणि त्या अंतर्गत आता तुम्हाला हे योजना आहेत. तर या योजनांसाठी तुम्हाला काय काय तोटे दिलेले, काय काय फायदे शॉर्टकटमध्ये सर्व बघणार आहोत आपण. त्यानंतर मेन मेन तुम्हाला सांगतो बघा, लाभार्थी कोण कोण आहे. आता यासाठी तुम्हाला पात्रता काय काय राहणार आहे, तर वैयक्तिक शेतकरी म्हणजे ज्या नागरिकांच्या नावावर सातबारा असेल असे सर्व शेतकरी, बरोबर. आणि त्यानंतर शेतकरी गट, त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनी असेल व कृषी क्षेत्रात कार्यरत शेतकरी उत्पादक सहकारी संस्था, म्हणजे एखादे शेतकरी गट असेल किंवा एखादी सोसायटी वगैरे असते, बरोबर, एखादी सहकारी सोसायटी असते ती सुद्धा अर्ज करू शकते. किंवा कृषी क्षेत्रात एखादी शेतकरी उत्पादक संस्था आहे, जसं आपण FPO वगैरे म्हणतो, बरोबर, तर त्यासुद्धा इथं अर्ज करू शकतात. त्यानंतर खाली पुढचा पॉईंट आहे, योजनेअंतर्गत लाभार्थीची निवड कशी होईल, बरोबर. तर बघा, स्वतःच्या नावे जमीन असावी व स्वतःच्या नावे व कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे. बघा, सर्वात महत्त्वाचा पॉईंट या योजनेमध्ये काय दिलाय तुम्हाला की स्वतःच्या नावे शेतजमीन असायलाच पाहिजे तुमच्या, किंवा आणि स्वतःच्या नावावर किंवा कुटुंबातील इतर सदस्य जे असतील त्यांच्या कोणाच्या तरी नावावर ट्रॅक्टर असणं गरजेचं आहे मित्रांनो. हो, त्यांच्या नावावर जर ट्रॅक्टर नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकरी गटातील कोणत्याही एका सदस्याच्या नावे ट्रॅक्टर असणे आवश्यक. मी आधीच तुम्हाला हा पॉईंट क्लिअर केला की म्हणजेच जो अर्जदार इथं अर्ज या योजनेसाठी अर्ज करेल त्याच्या नावे ट्रॅक्टर असणं गरजेचं आहे. ट्रॅक्टर जर तुमच्या नावे नसेल, म्हणजे तुमच्या नावावर जर ट्रॅक्टर घेतलेला नसेल तुम्ही किंवा नोंदणी झालेली नसेल तुमच्या नावावर, तर तुम्ही तिथं अर्ज करू शकत नाही. लाभार्थीची निवड आणि तुम्ही ऑनलाईन अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे तर ते दिले बघू शकताय तुम्ही. रुंद सरी वरंबा पद्धत यंत्रासाठी शेतकऱ्यांना अर्ज सादर करण्यासाठी mahadbt पोर्टल स्वतंत्रपणे यांत्रिकीकरण योजनेतून न करता रुंद सरी या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा तर शेतकऱ्यांना अर्ज सादर करण्यासाठी mahadbt पोर्टलवर स्वतंत्रपणे अर्ज करायचा, यांत्रिकीकरण योजनेतून तुम्हाला अर्ज करायचा नाहीये. महत्त्वाचा मुद्दा मी लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही कोणत्याही आपले सरकार सेवा केंद्रावर जा, ऑनलाईन CSC सेंटरवर जा, तिथं गेल्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी स्पेशल अर्ज करायचा आहे. तुम्हाला mahadbt पोर्टलवरून अर्ज भरता येणार नाहीये आणि तसं केल्यास तुमचा अर्ज रद्द सुद्धा केला जाईल मित्रांनो. जर तुम्ही mahadbt पोर्टलवर गेले आणि तुम्ही यांत्रिकीकरण योजनेतून जर अर्ज भरला तर तो रिजेक्ट सुद्धा होऊ शकतो. सुविधा विकसित करून प्रथम अर्ज भरण्यास प्रथम प्राधान्य अशी यादी प्रसिद्ध केली जाईल. म्हणजे जो आधी या आणि आधी लाभ मिळवा अशी योजना आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर आधी अर्ज भरला तर तुम्हाला आधी लाभ मिळेल. त्यानंतर दुसरा पॉईंट, सदर यंत्र पुरवठ्याचे उर्वरित निकष कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजनेप्रमाणे लागू राहतील. म्हणजे तुमची कृषी यांत्रिकीकरण जी योजना आहे त्या योजनेमध्ये तुम्हाला जे निकष लागू केले सेम त्याच पद्धतीने निकष इथे सुद्धा राहतील मित्रांनो. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, रुंद सरी वरंबा पद्धत BBF यंत्रासाठी येणारा खर्च.
किंवा अनुदानाचे स्वरूप म्हणजे या योजनेसाठी तुम्हाला अनुदान किती मिळणार आहे, बरोबर. तर कृषी यांत्रिकीकरण उपअभियान या योजनेअंतर्गत रुंद सरी वरंबा यंत्राकरता यंत्राच्या किमतीत 50% किंवा जास्तीत जास्त 70,000च्या मर्यादित अनुदान देय असेल. म्हणजे जर एखाद्या वेळेस तुम्ही कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजनेअंतर्गत जे रुंद सरी वरंबा यंत्र आहे आणि त्याची किंमत समजा जर 1,30,000 रुपये आहे, बरोबर, तर तुम्हाला जास्तीत जास्त इथं किती 70,000 पर्यंत म्हणजे तुमचा 65,000 रुपये तुम्हाला इथं अनुदान दिलं जाणार आहे. अर्थात 50% तुम्हाला अनुदान इथं दिलं जाणार आहे. आणि त्याच्यावर जर असेल तर तुम्हाला त्या रकमेपैकी फक्त 70,000 रुपये इतकं अनुदान शासनातर्फे दिलं जाईल मित्रांनो, म्हणजे किंवा माफ केलं जाईल किंवा सबसिडी वगैरे आपण जे म्हणतो सबसिडी दिली जाऊ शकते, बरोबर. त्यानंतर अशा प्रकारे एकूण 25,000 रुंद सरी वरंबा पद्धती यंत्रासाठी अधिकतम 175 कोटी रुपये खर्च येणार आहे. म्हणजे या योजनेसाठी 175 कोटी खर्च शासनातर्फे केला जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर सेकंड नंबर आहे वैयक्तिक शेततळे. तुम्हाला माहिती मित्रांनो की महाराष्ट्र शासना म्हणजेच तुमच्या ज्या mahadbt योजना मित्रांनो सेम तसल्याच योजना आहे, जास्त काही बदल नाही आहे, पण इथं फक्त तुम्हाला अनुदान किती मिळणार आहे आणि योजनेमध्ये थोडेफार बदल केलेले मित्रांनो. तुम्ही बघू शकता वैयक्तिक शेततळ्यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं डिटेल माहिती दिलेली आहे. शेततळ्यासाठी अनुदान असलेलं अनुदान किती आहे, 66,633 रुपये प्रति शेततळे अनुदान तुम्हाला शासनातर्फे दिले जाणार आहे. अशा प्रकारे 14,000 शेततळे खोदकामासाठी अधिकतम 93 कोटी रुपये एवढा खर्च केला जाणार आहे शासनातर्फे मित्रांनो. म्हणजे पूर्ण राज्यामध्ये किती 14,000 शेततळे शेतकरी अर्ज करू शकता, म्हणजे 14,000 शेततळे वाटप केले जाणार आहेत, बरोबर. तर या योजनेसाठी किती 93 कोटी रुपये एवढा खर्च येणार आहे आणि एका शेततळ्याला खर्च किती आहे 66,633 रुपये. सर्व डिटेल माहिती दिलेली आहे. शेततळ्याचा आकार किती पाहिजे तुम्ही बघू शकता 25 बाय 20 बाय 3 मीटर. तर ही सर्व माहिती डिटेलमध्ये इथं दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर परत या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा म्हणजे वैयक्तिक शेततळ्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे तर त्यासाठी इथं कागदपत्र सुद्धा दिलेले, पात्रता दिलेली तुम्ही बघू शकता. या बाबीचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकरी महाराष्ट्र राज्यातील सातबारा धारक असावा, म्हणजे तुमच्या नावावर शेतजमीन असावी. आणि सर्वात महत्त्वाचं खाली बघू शकताय तुम्ही ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्ट्रीमध्ये नोंदणीकृत असावा. त्यासाठी सांगतो मित्रांनो, जर अजूनही तुम्ही फार्मर ID काढला नसेल, फार्मर ID त्वरित काढा मित्रांनो, कारण तुम्ही जर फार्मर ID नाही काढला तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही मित्रांनो. ज्यांच्याकडे फार्मर ID आहे असे शेतकरी या योजनेमध्ये अर्ज करू शकताय. कुठे? वैयक्तिक शेततळ्यामध्ये आणि सर्वच योजनामध्ये मित्रांनो. आता तुम्हाला फार्मर ID जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आता कुठेही अर्ज करू शकत नाही. शेतीसाठी तुम्ही जी योजना आहेत शेतीसाठी तुमच्या, त्या योजनांमध्ये तुम्ही कुठेही अर्ज करू शकत नाहीये मित्रांनो. क्लिअर कट शासनाने सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट, अर्जदार शेतकऱ्याकडे स्वतःचे नावे कमीत कमी 0.40 हेक्टर जमीन असावी. म्हणजेच जो शेतकरी अर्ज करणार आहे त्याच्या नावे किती 0.40 हेक्टर, म्हणजेच कमीत कमी 1 एकर शेती तरी तुमच्या नावे असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर कोकण विभागासाठी क्षेत्राची अट 0.20 हेक्टर ठेवली आहे.
तर यामध्ये जे कोकण विभाग आहे, तर कोकण विभागामध्ये जर एखादा शेतकरी अर्ज करत असेल तर त्यांच्यासाठी किती 0.20 म्हणजे तुम्ही अर्धा हेक्टरपर्यंत, तुम्हाला अर्धा एकरपर्यंत शेती तुमच्या नावे असणं गरजेचं आहे मित्रांनो. मात्र कमाल क्षेत्र धारण्याची मर्यादा नाही. कमालमध्ये तुम्ही इथं बघू शकता, इथं काय दिलंय, कमाल मर्यादा म्हणजे तुमची क्षेत्र किती असो तुमच्या नावावर, जास्तीत जास्त तुमच्या नावावर किती क्षेत्र असो, कमीत कमी किती पाहिजे 0.40, त्याखाली तुम्ही अर्ज करू शकत नाही. म्हणजे 1 एकर शेती तरी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याखाली तुम्ही अर्ज करू शकत नाही. म्हणजे तुमच्याकडे अर्धा एकर पाऊण एकर जमीन असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकत नाही मित्रांनो. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, सदर योजनेचा निधी वितरण कुठे केलं जाणार आहे? तर सदर योजनेचा निधी वितरण डायरेक्ट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात केला जाईल. म्हणजे डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट तुमच्या आधार कार्डला जसे पीएम किसानचे अनुदान तुमच्या खात्यात जमा होते, तसं सेम मित्रांनो तुमच्या खात्यात हे अनुदान जमा केलं जाणार आहे. कुठे? डीबीटीच्या माध्यमातून, बरोबर. त्यानंतर पुढची योजना आहे मित्रांनो, शेतकरी सुविधा केंद्र उभारणी करणे. अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात चांगली योजना मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी सुविधा केंद्र उभारण्याची नवीन योजना शासनाने लागू केली मित्रांनो. तुम्ही बघू शकताय, या घटकांतर्गत शेती उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने राज्यातील शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपनी गट यांच्या सहभागातून शेतीसाठी उपयुक्त संसाधनाचा पुरवठा करण्याच्या दृष्टीने राज्यात 2778 शेतकरी सुविधा केंद्र उभारण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री कृषी समृद्धी योजनेमध्ये 2778 शेतकरी सुविधा केंद्र उभारण्यास शासनातर्फे मान्यता देण्यात आली मित्रांनो. उद्दिष्ट वगैरे दिलेली तुम्ही बघू शकताय. शेतकऱ्यांना सामुदायिक स्वरूपात शेतीसाठी आवश्यक त्या सुविधा किफायतशीर दरात उपलब्ध करून देणे. तर या सुविधा केंद्रांच्या माध्यमातून तुम्हाला शेतीसाठी जे अवजारे वगैरे लागणार आहे मित्रांनो, आणि जे बी बियाणं लागणार आहे किंवा ज्या सुविधा पाहिजे तुम्हाला शेतीसाठी, शाश्वत शेती करण्यासाठी तुम्हाला ज्या ज्या गोष्टींची कमतरता भासते मित्रांनो, यंत्रसामुग्री असेल, अवजारं असतील, तर हे सर्व जर तुमच्याकडे नसतील तर ते तुम्हाला शासनातर्फे माफक दरामध्ये सुद्धा उपलब्ध करून दिले जातात मित्रांनो. इथं बघू शकताय तुम्ही, माफक दरामध्ये यंत्रसामुग्री उपलब्ध करून देणे या योजनेमागचा खरा उद्देश आहे मित्रांनो. आणि या माध्यमातून डायरेक्ट बँक सुद्धा स्थापन केली जाणार आहे. तुम्ही बघू शकताय, म्हणजे जे आपण मशिनरी बँक म्हणतो, बरोबर, तर तुमची जसं आपलं बँक असते बरोबर, तसं मशिनरी बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्व ज्या गोष्टी शेतीसाठी लागणार आहे, तुमची यंत्रसामुग्री आणि अवजारे, त्या सर्व माफक दरामध्ये उपलब्ध करून देण्यात येतील मित्रांनो. त्यानंतर स्वरूप वगैरे सर्व दिलंय, इथं कार्यपद्धती निवड सुद्धा दिलेली, निकष सुद्धा दिलेले की शेतकरी उत्पादन कंपनी भारतीय नोंदणी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. जी शेतकरी कंपनी इथं अर्ज करेल ती कंपनी भारतीय नोंदणी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत असणं गरजेचं आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन तुमचं झालेलं असावं, बरोबर. योजनेची सर्व माहिती इथं डिटेलमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि 4 नंबरला तुम्ही बघू शकताय, आता यानंतर 4 नंबरला कोणती आहे, मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना.
म्हणजेच शेतकऱ्यांना शेतीसाठी जे फवारणी करताना किंवा इतर गोष्टी करताना तुम्हाला जर ड्रोनची आवश्यकता भासली, म्हणजे जे आता आधुनिक तंत्रज्ञानावर जे ड्रोन उपलब्ध केले आहेत मित्रांनो शासनातर्फे, किंवा जे आता आधुनिक टेक्नॉलॉजीवर चालणारे ड्रोन आहेत जे शेतीमध्ये ज्यांचा वापर होतो, तर अशा योजनांसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा, मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना सुद्धा तुमच्यासाठी शासनातर्फे राबवण्यात येणार आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाची योजना तुम्ही बघू शकता. या योजना तर तुमच्या भरपूर आहेत मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता जुना GR दाखवतोय का तुम्हाला, कालचा GR आहे, बरोबर. आणि या योजना तर तुमच्या भरपूर आहेत, पण सोबतच तुम्हाला मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना सुद्धा तुमच्यासाठी दिली शासनाने. आणि या योजनेसाठी तुम्ही कशा अर्ज पद्धतीने अर्ज करू शकता इथं बघू शकता, डिटेल माहिती दिलेली आहे. उंच पिकांवर फवारणी करण्यासाठी व अकिफायतशीर खर्च इत्यादी समस्यांचे निराकरण होण्यास मदत करण्यासाठी, याखेरीज शेतकऱ्यांकरता रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध करण्यासाठी या सर्व बाबी विचारात घेऊन शासनाने तुमच्यासाठी कोणती योजना लागू केली? मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन या नावाने राज्यात एकूण 5000 ड्रोन उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली. म्हणून टोटल तुम्ही बघू शकताय पूर्ण राज्यामध्ये 5000 ड्रोन शासनातर्फे या योजनेअंतर्गत वाटप केले जाणार आहेत. आणि या योजनेसाठी तुम्ही अर्ज सुद्धा करू शकताय. खरेदी किमतीच्या 80% म्हणजे 8 लाख लक्ष यापैकी जे कमी असेल एवढं अनुदान देण्यात येईल मित्रांनो. 8 लाखाच्या आतमध्ये जेवढं अनुदान कमी असेल म्हणजे जास्तीत जास्त 8 लाख रुपये त्याखाली तुम्हाला अनुदान दिले जाणार आहे. अशा प्रकारे 5000 ड्रोन उपलब्ध करून देणार आहे शासन. आणि लाभार्थ्याचा सहभाग किती राहणार आहे या योजनेमध्ये तुम्ही बघू शकता 20% रक्कम लाभार्थ्याला द्यावी लागणार आहे. म्हणजे तुम्ही जर 8 लाख रुपये इथं खर्च केले मित्रांनो, या योजनेसाठी जर तुम्ही 8 लाख रुपये ड्रोनमध्ये खर्च केला तर तुम्हाला इथं 20% रक्कम त्याची द्यावी लागणार आहे. तर साधारण तुमचे 1 लाख 1.5 लाख रुपये किंवा 1,70,000 रुपयेपर्यंत तुम्हाला इथं खर्च करावा लागणार आहे. त्यानंतर आता बघू शकता तुम्ही कृषी समृद्धी योजनेअंतर्गत 4 घटकांसाठी 3 वर्षात आवश्यक सुमारे 5668 कोटी एवढा निधी शासनातर्फे मान्यता दिली जाणार आहे आणि शासनातर्फे वाटप केला जाणार आहे. आणि कोणत्या योजनेसाठी किती खर्च वगैरे दिला आहे सर्व डिटेल माहिती एकदाही वाचून घ्या. हा GR तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार आहे, तिथून डाउनलोड केला की डायरेक्ट सहजपणे तुम्ही हा GR बघू शकताय. आणि सर्वात महत्त्वाचं बघा इथं पॉईंट सुद्धा दिलेले मित्रांनो, काही महत्त्वाचे पॉईंट तुमच्यासाठी शासनाने दिलेले वाचून घ्या. बऱ्याचशा गोष्टी आपण लक्ष देत नाही. अर्जदार शेतकरी च्या नावे सातबारा असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यात तुमच्या नावे सातबारा असणे आवश्यक आहे, बरोबर. त्यानंतर शेतकऱ्याकडे फार्मर ID नोंदणी असणं गरजेचंच आहे. फार्मर ID नसेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. mahadbt प्रणालीद्वारे ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे. आणि तुमची निवड ही प्रथम प्राधान्य म्हणजेच तुमचं जसं महाडीबीटीची लॉटरी लागते मित्रांनो त्या पद्धतीने होईल. आणि त्यानंतर लाभार्थ्यांना DBT तत्वावर सुद्धा बँक खात्यामध्ये पूर्ण अनुदान जमा केले जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने शासनाने तुमच्यासाठी प्रधानमंत्री कृषी समृद्धी योजना लॉन्च केली मित्रांनो. हो, अत्यंत जबरदस्त आणि महत्त्वाची योजना आहे आणि ही फक्त एका शेतकऱ्यासाठी योजना नाही मित्रांनो. या योजनेअंतर्गत तुम्हाला रोजगाराच्या एवढ्या संधी मिळणार आहेत आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा भरपूर रोजगारांची निर्मिती आणि शेतीसाठी आवश्यक वस्तूंचा पुरवठा शासन करणार आहे तुम्हाला. म्हणजेच तुम्हाला शाश्वत शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना आता कुठेही चकरा मारायची गरज पडणार नाही मित्रांनो. डायरेक्ट शासनातर्फे तुम्हाला शाश्वत शेतीसाठी सर्व गोष्टी पुरवल्या जाणार आहेत. आशा करतो की मी जे तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दोन इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.